उन्हाळा असला आणि शाळेला सुट्ट्या असल्या की जेवणाच्या मध्ये मध्ये मुलांना रोज काहीतरी चटरपटर खायचं असतं. तर आज आपण खास लहान मुलांसाठी खाऊ बनवणार आहोत. 4 अशा रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ज्या बनवायला अतिशय सोप्या आहे, म्हणजे घरच्या साहित्यातच तुम्ही बनवू शकता आणि त्याचबरोबर अतिशय चविष्ट आहे, लहान मुले खूप आवडीने खातील. एवढंच नाही, 1.5 वर्षाच्या मुलांनासुद्धा तुम्ही खायला देऊ शकता अशा या रेसिपीज आहे. लगेच सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे बटाटे घेतलेले आहे. 4 ते 5 बटाटे मी उकळून घेतलेले आहे आणि सोलून घेतलेले आहे. तर या 4 रेसिपीजपैकी 2 रेसिपीज मी उकडलेल्या बटाट्यापासून बनवणार आहे आणि 2 कच्च्या बटाट्यापासून. तर सुरुवातीला उकळून सोलून घेतलेले जे बटाटे होते मी ते किसून घेते आहे, जेणेकरून यामध्ये कुठलीही गुठळी राहणार नाही. तर या ज्या रेसिपीज आपल्याला बनवायच्या आहे यासाठी आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे की बटाट्यामध्ये गुठळ्या राहणार नाही. त्यासाठी आपण या पद्धतीने किसून घेतलेलं आहे. या पद्धतीने किसल्यामुळे यामध्ये कुठलीही गुठळी राहत नाही. आता यामध्ये मी चिली फ्लेक्स घालते आहे, ऑर्गॅनो घातलेला आहे, काळ्या मिरीचं कूट, बटर घालते आहे आणि चवीनुसार मीठ घालते आहे. मुले जर तिखट खात नसतील किंवा अगदी लहान मुलांसाठी तुम्ही हे बनवत असाल तर यामध्ये तुम्ही लाल तिखट नाही घातलं तरीही चालेल. आता व्यवस्थित हे सर्व एकत्रित करून घ्यायचं आहे. यामध्ये आता तुम्ही एकतर तांदळाचं पीठ घालू शकता, कॉर्नफ्लोअर घालू शकता किंवा मैद्याचाही वापर करू शकता. पण मी तुम्हाला एवढंच सांगेल की लहान मुलांसाठी बनवत असाल तर कॉर्नफ्लोअर किंवा मैद्याचा वापर न करता तांदळाच्या पिठाचा वापर करा. तर मुलांना मैदा देणं किंवा कॉर्नफ्लोअर देणं हे आरोग्यदायी नसतं, त्यापेक्षा तांदळाचं पीठ हे केव्हाही चांगलं. आता हे मळून झाल्यानंतर झाकून 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आणि परत एकदा मळून घ्यायचं आहे. तर इथे मी 4 ते 5 चमचे अगदी बारीक असलेल्या तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे कॉर्नफ्लोअर किंवा मैद्याचाही वापर करू शकता, पण तांदळाचं पीठ वापरत असाल तर लक्षात ठेवायचं अगदी बारीक असलेलं पावडर वापरायचं, जाडसर पावडर वापरू नका. तर हा जो डो आपण तयार केलेला होता यामध्ये आपण 2 रेसिपीज बनवतो आहे. जसं मी तुम्हाला याआधीच सांगितलं, 2 रेसिपीज आपण उकडलेल्या बटाट्यापासून बनवतो आहे. तर पहिल्या रेसिपीमध्ये मी छोटे पेढे काढून घेतलेले आहे, चापट करून सुरीच्या साहाय्याने या पद्धतीने डिझाईन बनवून घेतलेली आहे. तर हे जे बनवलेले पेढे आहेत हे आपण बाजूला ठेवूया, दिसायला अगदी बिस्किटसारखेच दिसतात आहे. तर हे आपण बाजूला ठेवून देऊया. आता दुसरी रेसिपी जी आपल्याला बनवायची आहे त्यासाठी मी चीजचा वापर करते आहे. तुम्ही इथे पनीरचाही वापर करू शकता. तर इथे चीज मी किसून घेतलेला आहे आणि जो डो आपण तयार केलेला होता यामध्ये मिसळून घ्यायचा आहे. मुलांना चीजपासून बनवलेले सर्व पदार्थ आवडतात आणि हा पदार्थसुद्धा चवीला खूप भन्नाट लागतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा, मुलांना फार आवडेल. तर याआधी जसे आपण छोटे पेढे बनवून चापट करून घेतलेले होते त्याच पद्धतीने मी पेढे बनवून चापट करून घेतलेले आहे. आणि यावेळी आपण लुक थोडा वेगळा देणार आहोत. मी इथे स्माइली तयार करून घेते आहे. त्यासाठी मी 2 डोळे बनवलेले आहे आणि चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने स्माईल तयार करायची आहे. मुलांना कुठलाही पदार्थ जर तुम्ही वेगवेगळ्या आकारामध्ये जर देत असाल तर मुले फार आवडीने खातात.
तर इथे बघू शकता स्माइलीज तयार झालेले आहे आणि आपण जे बिस्किटच्या आकारामध्ये तयार केलेले होते ते सुद्धा तयार झालेले आहे. तर हे दोनही आपण आता तळून घेऊया. तर मी इथे शॅलो फ्राय करते आहे, तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर सर्वात आधी मी इथे स्माइली फ्राय करून घेते आहे. तर गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. तर मी इथे जेव्हा तळून घेतलेले होते तेव्हा तेल थोडं गार असल्यामुळे हे स्माइली थोडे मऊ पडलेले होते, पण तुम्ही जेव्हा तळाल तेव्हा गॅसचं जे टेम्परेचर आहे ते मध्यम आचेवर ठेवायचं आहे आणि तेल गरम असेल तेव्हाच आपल्याला स्माइलीज तेलामध्ये घालायचे आहे. तर मी जी चूक केली ती तुम्ही करायची नाही, तेल थोडं गरम असलेलं असेल तेव्हाच यामध्ये घालायचं आहे. तर आता मी तेल थोडं गरम होऊ दिलं आणि त्यानंतर जे बिस्किटच्या आकारामध्ये आपण बनवलेल्या होत्या त्या टिक्की यामध्ये घालते आहे. यासुद्धा मस्त लालसर तांबूस म्हणजे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर इथे आपलं तेल जे होतं व्यवस्थित तापलेलं होतं, त्यामुळे बघू शकता तुम्ही या मऊ पडलेल्या नाही आहे, छान कुरकुरीत झालेल्या आहे. तर वरून कुरकुरीत आणि आतमधून मऊ होतात, त्यामुळे या चवीला छान लागतात, म्हणजे लहान मुलेसुद्धा खाऊ शकतात, जे 1.5 वर्षाचे किंवा 2 वर्षाचे मुलं असतात ना ते सुद्धा खाऊ शकतात. पण अगदी लहान मुलांसाठी बनवत असाल तर लक्षात ठेवायचं, यामध्ये चिली फ्लेक्स किंवा लाल तिखट घालायचं नाही. मिरेपूड तुम्ही घालू शकता पण लाल तिखट घालायचं नाही. तर बघू शकता इथे दोन्हीही तळून झालेले आहे. आता कच्च्या बटाट्यापासून आपल्याला बनवायचे आहे, त्यासाठी मी बटाटे इथे सोलून घेतलेले आहे. हे कच्चे बटाटे आहे. तर याला मी जे आपण सोलणी असते ना त्याने सोलून घेते आहे, म्हणजे पातळ पातळ आपल्याला याचे पापुद्रे काढायचे आहे. बघू शकता जसे आपण चिप्स काढतो ना त्या पद्धतीने याचे पापुद्रे काढायचे आहे. तर हे काम आपल्याला आलू सोलणीनेच करायचं आहे, याने त्याचे पापुद्रे अगदी पातळ निघतात. आता इथे पाणी उकडायला ठेवलेलं होतं, यामध्ये बटाटा घालायचा आहे आणि फक्त एक उकळी आली की लगेच बटाटा बाहेर काढायचा आहे. तुम्ही जर याला जास्त वेळ पाण्यामध्ये शिजवलं तर हे एकाला एक चिकटून जातील आणि तळल्यानंतर कुरकुरीतसुद्धा होणार नाही, म्हणून ही काळजी नक्की घ्यायची. आणि आता कॉटनच्या कपड्यावर घालून यातलं सर्व पाणी आपल्याला पुसून घ्यायचं आहे, कोरडे करून घ्यायचे आहे. मी याला कपड्यामध्ये झाकून ठेवते आहे, जेव्हापर्यंत तेल गरम होते आहे तेव्हापर्यंत झाकून ठेवायचं, म्हणजे यातलं सर्व पाणी शोषलं जाईल. आता तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे आणि ही टीप नक्की लक्षात ठेवायची की तेल जेव्हा कडकडीत गरम असेल तेव्हाच आपल्याला बटाटा तेलामध्ये घालायचा आहे, तेव्हाच हा बटाटा कुरकुरीत होतो. आणि बघू शकता तुम्ही आपण बटाटा जास्त वेळ शिजवलेला नव्हता, त्यामुळे हा बटाटा तेलामध्ये घातल्याबरोबर मोकळा झालेला आहे, अगदी चिकटलेला नाही आहे आणि तळल्यानंतर सुद्धा खूप कुरकुरीत होतो, अगदी तोंडात टाकताच हा विरघळून जातो, एवढा पातळसुद्धा आहे आणि छान कुरकुरीतसुद्धा बनतो. तर आपल्याला मध्ये मध्ये परतत राहायचं आहे आणि बघू शकता तुम्ही याचा रंग बदलून किती सुंदर रंग आलेला आहे. अगदी आपण मार्केटचे चिप्स जसे विकत आणतो ना तसेच हे बनवून तयार होतात आणि तसेच कुरकुरीतसुद्धा बनतात. आता हे आपण तेलामधून बाहेर काढून घेऊया.
आता यावर आपण काही मसाले घालतो आहे. तर मी इथे काळ्या मिरीचं कूट घालते आहे. सोबतच इथे थोडे ऑर्गॅनो घालायचे आहे, यामुळे चव खूप छान येते. नसेल तर मॅगी मसाला घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मी इथे काळं मीठ घातलेलं आहे आणि थोडं मिरची पावडर घातलेलं आहे. तर लहान मुलांसाठी बनवत असाल तर इथे मिरची पावडर नाही घातलं तरीही चालेल. आता कच्च्या बटाट्यापासूनची दुसरी रेसिपी आपण बनवतो आहे. त्यासाठी इथे मी बटाटा सोलून घेते आहे. तुम्ही किती प्रमाणामध्ये बनवता आहात त्यानुसार बटाटे वापरायचे आहे. तर इथे मी 3 बटाटे सोलून घेतलेले आहे आणि सोलून याला आपल्याला पाण्यामध्ये घालायचे आहे, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. आणि नंतर याला आपल्याला किसून घ्यायचं आहे. तर बटाटे बघू शकता इथे किसून झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला एकतर तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लोअर किंवा मैदा या तिन्हीपैकी कशाचाही वापर करता येईल. सुरुवातीला मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि तांदळाचं पीठ मी इथे घालते आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला इथे पीठ घालायचं आहे. सोबतच काळ्या मिरीचं कूटही घातलेलं आहे, चिली फ्लेक्स घातलेले आहे. मुले लाल तिखट खात नसतील तर तुम्ही इथे नाही घातलं तरीही चालेल. ऑर्गॅनो घालते आहे आणि परत यामध्ये तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लोअर घालून आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. तर याला बाइंडिंग येईपर्यंत आपल्याला हे पीठ मिसळत जायचं आहे, म्हणजे याचे गोळे आपल्याला तयार करता आले पाहिजे. जर खूप सैलसर झालं असेल तर परत पीठ घालून तुम्ही याला घट्ट करून घेऊ शकता. तर या पद्धतीने याचे गोळे तयार करायचे आहे, बघू शकता. आता तेल आपल्याला छान कडकडीत गरम करायचं आहे आणि यामध्ये आपल्याला हे तयार केलेले बॉल्स तळून घ्यायचे आहे. तर तेल आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचं आहे आणि याला छान कुरकुरीत होईपर्यंत, लालसर तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. हे बॉल्ससुद्धा चवीला फार छान लागतात, मधल्या वेळेमध्ये खायसाठी अतिशय चविष्ट लागतात, लहान मुलांना फार आवडतील. तर इथे ज्या चारही रेसिपीज आपण बनवलेल्या आहे त्या फक्त बटाट्यापासून बनवलेल्या आहे, घरच्या साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये बनवले आहे आणि चवीला या अतिशय भन्नाट लागतात, लहान मुलांना फार आवडतात. तुम्ही या रेसिपीसुद्धा नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर अशाच काही इनोव्हेटिव्ह रेसिपीज जर पुढेही बघायच्या असेल, म्हणजे लहान मुलांचा जर नवनवीन चवीचा खाऊ बघायचा असेल तर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. मी याआधी किड्स टिफिन बॉक्स ही सिरीज सुरू केलेली होती, त्याचे 3 एपिसोड माझ्या चॅनलला उपलब्ध आहे. म्हणजे लहान मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी जर तुम्हाला काही रेसिपीज हव्या असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर लहान मुलांच्या खाऊ ही सिरीजसुद्धा तुम्हाला जर बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आवडला असेल तर लाईकसुद्धा करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पुढेही बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लवकरच भेट होईल, तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार.